नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 मे 2025 रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेले 25 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर 6791 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी आवक आलेली आहे 915 क्विंटल, जास्तीत दर 6920 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर 7019 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.